नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, अबू आझमी ह्याचं अख्खं आयुष्य हे वाह्यात वक्तव्य करण्यात गेलेलं आहे आणि ह्याचा जन्म फक्त शिव्या खाण्यासाठीच झालाय की काय अशी एक शंका आता यायला लागलेली आहे. कारण अबू आझमीचे आतापर्यंतचे वक्तव्य ही कायम वादग्रस्त ठरलेली आहेत आणि आपण सर्वांनी बघितलेले आहे. आणि अशीच वक्तव्य त्याची जे आहेत ते एक ठराविक टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने तो करत असतो. आता नुकतंच वक्तव्य केले त्यांनी की औरंगजेब हा क्रूर कर्मा नव्हता आणि औरंगजेब हा एक महान राजा होता, महान शासक होता, तो क्रूर नव्हता, असं वक्तव्य अबू आझमीनं केलेलं आहे. पुढे बोलताना अबू आझमीनं सांगितलं की औरंगजेबानं अनेक हिंदू मंदिरं बांधली आणि एका वाराणसीमध्ये औरंगजेबाच्या एका सरदाराने हिंदू मुलीशी जबरदस्तीने लग्न लावण्याचा प्रयत्न केला तेव्हा औरंगजेबाने त्या स्वतःच्या सरदाराला हत्तीच्या पायाखाली दिलं होतं, असं वक्तव्य अबू आझमीने केलेलं आहे. त्याचबरोबर औरंगजेबाच्या कालावधीमध्ये भारत हा सोने की चिडिया होता आणि ते वैभव बघून इंग्रज भारतात आले, असं वक्तव्य ह्या अबूनं केलेलं आहे. मला कल्पना नाहीये अबू नक्की कुठला इतिहास वाचतो, कुठल्या इतिहासाचं पुस्तक अबूनं वाचलं आणि त्याच्यामधून हे एवढं महान नॉलेज त्यांनी मिळवलंय. हे जरा तरी शरम वाटायला पाहिजे होती. सध्या छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट गाजतोय. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक पुस्तकं लिहिली गेलेली आहेत, त्याच्यामध्ये या औरंग्याचं, अफजल खानाचं वर्णन आहे सगळं. आणि ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं त्या औरंगजेबाला हा अबू हा अबू आझमी हा क्रूर मानत नाहीये, त्याला महान राजा वाटतो औरंगजेब. कमाल आहे. आणि असली वक्तव्य आपण महाराष्ट्रामध्ये खपवून घेतोय, पण हे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, हे अनेकदा घडलेले आहे. वारंवार अबू आझमी हे अशी वक्तव्य करतो आणि फुकटची प्रसिद्धी मिळवतो. आणि विशेष म्हणजे या असल्या स्वराज्यद्रोही वक्तव्यावर काहीही कारवाई होत नाही. काय केली कारवाई अबू आझमीवर? त्याला सस्पेंड केलं, निलंबित केलं हिवाळी अधिवेशनातून. हे एका अधिवेशनापुरतं निलंबन आहे. ऍक्च्युली ह्याची आमदारकी काढून घेऊन याला जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं. हे औरंगजेब तर गेला, पण हे अबू आझमी, जितेंद्र आव्हाड यांच्यासारखी पिलावळ मागं सोडून गेला. त्याला बाप म्हणणारी ही लोक आहेत. आणि अबू आझमीचं हे औरंगजेब प्रेम हे आता ओतू चाललेलं आहे. आणि असंच प्रेम जितेंद्र आव्हाडांचं अफजल खानावरचं ओतू चाललं होतं. जितेंद्र आव्हाडांनी कॅमेरा समोर वक्तव्य केलं होतं. म्हणजे जितेंद्र आव्हाडांना छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व मान्य नाहीये, त्यांचं नेतृत्व मान्य नाहीये. ते छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या कर्तृत्वाच्या उंचीमध्ये मोजत नाहीत, त्यांच्या शारीरिक उंचीमध्ये मोजतात. बघितलं असेल तुम्ही ते जितेंद्र आव्हाडांचा व्हिडिओ. काय म्हणतात जितेंद्र आव्हाड? छत्रपती शिवाजी महाराज केवढे होते? एवढे, चार साडेचार पाच फुटाचे. आणि अफजल खानाचं वर्णन करताना काय त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं, काय त्यांचा ओरा होता. काय बोलले ते? छत्रपती शिवाजी महाराज चार साडेचार पाच फुटाचे एवढे होते आणि अफजलखान हा मोठा धिप्पाड सहा साडेसहा फुटाचा. हा मोठा धिप्पाड सांगताना जितेंद्र आव्हाडांची छाती अभिमानानं फुलली होती. बघा तो व्हिडिओ काढून, अजून व्हिडिओ तर असेल युट्यूबवर. आणि पुढं हेच जितेंद्र आव्हाड सांगतात, अफजलखान होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज होते, शाहिस्ते खान होतं म्हणून छत्रपती शिवाजी महाराज होते. काय साला कुठनं त्याच्या आईला एक अशी लोक जन्माला येते, एवढं नॉलेज कुठं यांना मिळतं काय माहिती, काय आघात नॉलेज आहे. म्हणजे औरंगजेब क्रूर होता याच्यावर विश्वास ठेवायला अबू आझमी तयार नाही, आणि अफजलखान महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांना मारायला आला होता याच्यावर जितेंद्र आव्हाडांचा विश्वास नाही. हे औरंगजेबाला आणि अफजल खानाला बाप मानणारी लोक हे महाराष्ट्रात उजळ मातेने फिरतायत, उजळ मातेनं, आणि आपण यांना ऐकून घेतोय. आणि अबू आझमी ज्या वेळेला बोललं ना की औरंगजेब क्रूर नव्हता, महान राजा होता, आणि पत्रकार दाखवत बसतात ब्रेकिंग न्यूज म्हणून. अरे तुमच्या तोंडावर बोलला ना तो की औरंगजेब क्रूर नव्हता, मग दाखवायचं नाही, त्याला आठवण करून द्यायची ना संभाजी महाराजांना किती क्रूरतेनं मारलं होतं औरंगजेबानं, ते हे आठवण करून देऊ शकले नाहीत का पत्रकार? ज्या वेळेला औरंगजेबाची स्तुती अबू आझमी करत होता ते माईकचं ते बोंड खुपसायचं नाही त्याच्या थोबाडात तोंडात, आणि त्याला आठवण करून द्यायची, नाहीतर त्याला धरून न्यायचं तिथे आणि छावा चित्रपट दाखवायचा त्याला, नाहीतर छावा का, कादंबरी वाचायला द्यायची, संभाजी कादंबरी वाचायला द्यायची. काय पण साला एक एक नग आहेत ना, या अशा लोकांच्यावर कठोर कारवाई व्हायला हवी. हे औरंगजेब, हे अफजलखान हे स्वराज्याचे दुश्मन आहेत आणि या स्वराज्याच्या दुश्मनांचा हे जे उदो उदो जे करतात ना, यांना कायद्याने कठोर शिक्षा केली गेली पाहिजे. पण आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे फक्त अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय म्हणून बोलणार आणि इशारे देणार, याच्यावर जाऊन काय पुढे कारवाई करणार नाही. तिकडे योगी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, ते योगीने सांगितलं त्याला इकडे पाठवून द्या त्या अबूला, आम्ही शिकवतो त्याला शिवाजी महाराज कोण होते आणि औरंगजेब कसा क्रूर होता ते. परंतु आमच्या इथं काय होणार नाहीये, आमच्या इथं फक्त काय चार सात दिवसाचं निलंबन होणार आणि यांच्या आमदारके काढून घेतले पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक हात जोडून विनंती आहे, राजकीय सुसंस्कृतपणा असावा, सुसंस्कृत असावं माणसाने. एक वेळ सुशिक्षित नसले तरी चालेल पण सुसंस्कृत असावं, परंतु सुसंस्कृतपणा इतकाही नसावा की तो दुर्गुण वाटायला लागेल. आणि अलीकडे फडणवीस साहेबांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जिथं कठोर भूमिका घ्यायला पाहिजे तिथं बोटचेपी भूमिका घेत आहेत. अबूचं निलंबन करून काय होणार आहे? हे असे स्वराज्यद्रोही वक्तव्य करणाऱ्यांना डायरेक्ट जेलमध्ये पाठवलं पाहिजे आणि पत्रकारांनी सुद्धा हे ऐकून घेतलं नाही पाहिजे. अशी जर वक्तव्य कुणी करत असेल तर तिथले तिथे त्यांना उत्तरं मिळाली पाहिजेत. ज्या वेळेला तो बोलला त्यावेळेला लगेच त्याला बोलायला पाहिजे होतं.
औरंगजेब क्रूर नव्हता, पण संभाजी महाराजांनी एवढं हलाल कोण कुणी मारलं? आणि विशेष म्हणजे हे जे स्वराज्यद्रोही औरंगजेब आणि अफजलखान होते ना, ते ह्याच मातीत त्यांचा शेवट झालेला आहे. ह्याच मातीत अफजल खानाचा कार्यक्रम केलाय छत्रपती शिवाजी महाराजांनी. काहीही वक्तव्य करायची आणि स्वस्तातली प्रसिद्धी मिळवायची. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही शिवशाही सरकार चालवताय, तुम्ही स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मानता. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना समोर आदर्श ठेवून मानून आदर्श मानून तुम्ही राज्यकारभार करताय, तर एवढं धाडस दाखवा की जे स्वराज्याच्या विरोधात वक्तव्य करतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली गेली पाहिजे, तरच हे थांबेल, नाहीतर हे प्रकार दिवसेंदिवस वाढत जातील. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलला ऑल पर्यायावर टिक मार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.